हा,
माणसाची पारख कशावरून करता?
तुला माहिती नाही? <laughs> शेपूट वरून याला तर शेपूट बी नाही, काही बी नाही.
खरं
का रे भाऊ, तुझ्या कंपाळावर बोर्ड सुद्धा नाही.
अगं मी देव आहे, देव.
आग बाई देव, आग बाई देव, आग बाई देव, हा कोणता देव?
हा कपिल देव
देव दिसतोय.
नाही. मग आम्ही का देवाला ओळखीत नाही काय?
हा
हा स्वतःला देव म्हणतो का रे भाऊ? तू देव आहे का रे? ज्या वेळेस उत्तराखंडला पाच लाख भक्त वाहून गेले, तू इकडे काय बाई मुख उपटीत होता का रे? ओ देव, इकडं प्रत्येकाने एक एक देव प्रसन्न केलेला आहे.
हा
मोटरसायकलवर नाव श्री स्वामी समर्थ प्रसन्न, इंडिकावर महादेव प्रसन्न, लगेच मोठी ट्रक अंबिका माता प्रसन्न. सगळ्यांनी देव प्रसन्न केले. म्हणलं आपण बी एखादा देव प्रसन्न करावा. मी बी गाडी लेनी बापू, ॲपी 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 गाडी घेतली, पण देव शिल्लक नाही होता.
हा अप्पे नाही.
माझ्या मनाने डिसाईड देव केला, मी माझ्या मनाने देव टाकून दिला.
कोणता?
मेरी चलती तेरी क्यों जलती.
काय
देव शिल्लक नव्हता थोडी नाव आहे. हा मग भाऊ याच्यावर बी भरोसा नाही.
नाही.
दोनच देवी.
कोणते?
माल मोटरवाला भरदा ऊसाची ट्रक रस्त्याला लावून देतो, मग तो किन्नर त्या ड्रायव्हरला सांगतो, आण देव आण देव आण देव जान देव.
माहित आहे.
औ ओळख
माझी ओळख पाहिजे. साऱ्या मुली ज्याच्या त्याच्या रांगा धरा,
पोरीनो ज्यांना जाना रांडा जरा लाईन शिस्त हसा खेळा शिस्त पाळा.
ऐ, लाईन जरा.
साने गुरुजी सांगतात,
खांद्याचे पदर डोक्यावरती घ्या.
मी पदर घेणार नाही, मी पदर घेणार नाही, घेत नाही.
पदर घे. मी म्हणतो पदर घे,
याला सांगून ती मी माझ्या जन्मदात्या नवऱ्याचं ऐकत नाही.
ए म्हातारे, अगं जन्म देणारा का नवरा असतो का?
मग
जन्म देणारे एवढी असता जन्म साथ देणारा हा नवरा असतो जीवन साथी.
तो कसा?
और नहीं कुछ तुमसे लेना, और नहीं कुछ तुमसे लेना,
आ ओहो, जीवन साथी जीवन साथी जीवन साथी येडस मरना
तेरी मेरी दोस्ती
गोदड़ी में मस्ती.
प्यार में बदल गई.
अरे हाव रे गाडिया
पदर घ्या, नको घेऊ.
नाही घेत. तुला काय नाकाला दाखाला लिजो घेतला.
पदर घेतला. साऱ्या मुली हात जोडा,
पोरीनो आता जोडे घ्या, मारा एका टाळक्यात.
काय गो, काय करा?
हा हा हात जोडा, जोडले.
पाय जोडा, दोन बंद करा.
पोरीनो चला नदी तरी पैन लावा, हावचावरती शिराय ना.
हा का बरोबर काय ना
हात जोडायला लावा, हात जोडात, पाय जोडायला लावत, पाय बी जोडात, डोक्यावर पदर लेवायला लावत, पदर बी लिहिणार.
हा हा हा
आणि आते सांगितलं ना डोळे बंद करा,
दोघी डोळे बंद करून हा बाबा काय करणार आहे?
हल्लड चालू कर देईन तो.
कचरा मांडवायला जातस.
केले डोळे बंद. तिसरा डोळा उघडा ठेवा.
मनी माय बरोबर सांगे वाले घरनं बाहेर निघू नको, या पोरं तोनावर लाईन मारतस.
का बर का बर
अहो काय सांगे राय ना, दोन्ही डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा.
काय मग मावशी हा तिसरा डोळा कुठं असतो?
तुम्हाला आहे का तिसरा डोळा? तुम्हाला नाही का? कामाला ऑप्शन भाऊजी असला असला. एक दोन तीन. का बरं रे भाऊ तिसरा डोळ्याला नाव काढ?
हा,
अरे तीन दिवस आहे त्याला मार पडेल होता, पाणी गळलं म्हणून फडकं गुन्हा आहे
अगं ज्ञानाचा ज्ञानबिंदू, ज्ञानाचा दिवा, शिकलेली आई
ज्ञानाचा घरोघरी लावा, घरादाराला मागं वडी पुढे येईन मग बकऱ्या चारायला कोण दाडी भाऊ?
पुढे पुढं
एक एक बोकड्या पाच पाच हजाराचा ऐकतो.
चाल. केले डोळे बंद, करू सुरुवात.
हा या दाखले मी कधीच नाही मस्तीवर जायली.
देवाची ओळख. वसुदेव सुतं कंसचाणूरमर्दनं, वसुदेव सुतं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदम.
बोला पुंडलिक. ज्ञानदेव.